हॅलो.
जोशी साहेब नमस्कार, बालाजी पाटील चाकुरकर बोलतो.
नमस्कार. बोला बोला साहेब.
मी कलेक्टर मॅडम यांना भेटण्यासाठी निवासस्थानी आलोय आपल्या धुळेमध्ये.
सर, तिथे निवासस्थानी भेटत नाही आणि सुट्टीच्या दिवशी ते नसतात निवासस्थानी ऍक्च्युली.
बर, मग आता 12 दिवस झालं एक प्रशिक्षणार्थी मरतोय, त्याचा प्राण जाऊ द्यायचा का सर? आपल्या प्रशासनाचा एकही अधिकारी त्या उपोषण स्थळाला भेट नाही दिला. हे अत्यंत कोण दिली भेट?
साहेब, भेट दिली ना. भेट दिली ना. हो.
अहो, कौशल्य विभागाचा उपायुक्त भेटला.
तिथल्या. हो, मग तो प्रशासनाचा भागच आहे ना साहेब.
अहो, आपल्या प्रशासनाचा भाग आपल्या कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून तहसीलदार तुम्ही.
ठीक आहे, मी तहसीलदार साहेबांना तात्काळ पाठवते. ते आमचे RD साहेब पण बोलले होते त्याविषयी आपल्याशी.
हा,
लगेच सांगतो, आमचे तहसीलदार या क्षणाला तिथे पोहोचून जातील.
मला तुम्ही सांगा सर काय करायचं आता इथे.
हो, तहसील तुम्ही आमचे निवासी आहेत आहेत ते आता ऑफिसला आहेत.
निवासी जिल्हाधिकारी RDC
निवासी जिल्हाधिकारी साहेब आमचे आता ऑफिसला आहेत.
नाही, मी जाऊन आलो तिथे कलेक्टर ऑफिसला, नाही आहेत ते.
येतील एक 10 मिनिटात, तेही येत आहेत, मी येतो, या आपण ऑफिसला.
मी येऊ का तिकडे मग आता? मॅडम नाही भेटणार का?
हो, या ना, या ना, ऑफिसला या. मी 10-15 मिनिटात येतोच आहे ऑफिसला.
Yes yes, okay.
या ना.